ज्ञानदीप लावो जगी, नाचू कीर्तनाचे रंगे. ओम नमो ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरीचं पारायण झाल्यानंतर ज्यावेळेस दीपोत्सव आणि त्या दीपोत्सवाच्या ओव्या अशा आहे. ये हवे तरी मी मूर्ख जरी झाला अविवेको, तरी संत कृपा दीपको सोजळू असे. जैसा मार्गीची चालता आपावून पवे सर्वथा, का दीपो चारे वर्तता नाटळीजे. जैसी दीपकळिका धाकोटी परी बहु तेजाती प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणून. <clears throat> जैसे निवर्ताचा दीपू सर्वथा नेने कंपू, तैसा स्थिर बुद्धी स्वरूपू योगयुक्तो म्हणे. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. ऐसे सर्व ज्ञानाचा बापो जो श्रीकृष्ण ज्ञानदीपो, तो म्हणितसे सुकृपो ऐके राया. जैसी पूर्वादशाच्या रावळी दया येतासी सूर्या दिवाळी, की एरवी ही दिशा तियेची काळी काळिका नाही. परी तो रसाती यशो मुकुळी, मग ग्रंथार्थ दीपू उजळी. करी सहृदय साधू हृदय रावळी मंगळ उखा. ते बुद्धी ही आकळिता साकडे, म्हणून बोली विपाय सापडे. परिनिवृत्ती कृपादीप उजडे देखो मी. <clears throat> दीपानी प्रकाशा एकवंकीचा पाहू जैसा, तैसी माझ्या ठाई जोंबी माझ्या ठाई तैसा मी तया. जो सर्वज्ञेचा वलावा, जो यादव कुळीचा कुळदिवा, तो श्रीकृष्णजी पांडवा प्रतिबोलिला. <clears throat> जैसा दीपू ठेवला परिवरी, कवना ते नियमी धरी, आणि कवन कवनाचा व्यापारी पहाटे ही नेने.
जैसे दीपे दीपू लाविजे, तेथ आदिल कोण हे नोळखिजे. तैसा सर्वस्व जो मज भजे, तो मार्ग होऊनी ठाके. तया तत्वचा चोखटा, दिवा पोता साचिया सुभटा. मग मीची होऊनी दिवटा, पुढा पुढा चाले. ती अक्षरे नव्हती देखा, ब्रह्मसाम्राज्य दीपिका. अर्जुन लागी चितकळिका, उजळेलिया श्रीकृष्ण. का घराचिया उजी येडू करावा, पारखिया अंधारू पाडावा. हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा. का स्नेह सूत्र वन्ही, मेळू एकेची स्थानी. धरीजे तो जनी दीपू होय. ना तरी कोळी कापूर झाला, जेवी परिमळे जाणू आला. का भिंगारी दीपू ठेविला, व्यवहारी फाके. <clears throat> काळशुद्धी त्रिकाळी, जीवदशा धूप जाळी. ज्ञानदीपे वव्वाळी निरंतर. श्री गुरु वव्वाळीजती का भानू जे उजाळीती. तया दीपाची या दीप्ती ठेवोनी तेज. म्हणोनी सद्भाव जीवगत, बाहेरी दिसती फाकत. जे स्फटिक गृहीचे डोलत, दीप जैसे उदक होनी उदकी. रसू जैसा अलौकिकी, दीपपणे दीपकी तेज जैसे. <clears throat> दीपाची एक कोडी जैसे, एकची तेज सरीसे. तैसा जो आस तुची असे, सर्वत्र ईशु. दीपिकाची आर्ची, रहाटी वाहे घरीची. परी वेगळीक कोंडीची, दीपा आणि घरा. ना तरी दीप मुळकी, दीप शिखा अनेकी. मिनलिया अवेकी होय जैसे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.